नमस्कार, मी बालाजी सोळ आणि सांगायला अत्यंत आनंद होतो की लातूरमध्ये पहिल्यांदाच राज्यस्तरीय एकांकिकेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि हे आयोजन, या आयोजनाचं निमित्त आहे ते म्हणजे नटवर्य कैलासवासी श्रीराम तात्या गोजमगुंडे स्मृती करंडक. आणि आज लातूरमध्ये 4 दिवसाचा हा महोत्सव होतो, 1 डिसेंबर ते 4 डिसेंबर. आज दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवसाअखेरीस चांगल्या चांगल्या एकांकिका या ठिकाणी झालेल्या आहेत आणि आज आणखीन 2 दिवस शिल्लक आहेत. तर मी आवाहन करेन की लातूरकरांना की अशा एकांकिकेचा आस्वाद घ्यावा. लातूरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सलग 4 दिवस अशा एकांकिका महोत्सव होत आहेत आणि सर्व लातूरकर याचा आस्वाद घेत आहेत. खऱ्या अर्थाने आज लातूरची जी काही रंगभूमी आहे, ज्यांनी सुरुवात केली ते श्रीराम तात्या गोजमगुंडे यांच्या नावाने चालणारं हे करंडक आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तात्यांची ओळख आहे आणि आणखीन एक नवी ओळख तात्यांमुळेच होतीये की अशा वेगवेगळ्या स्पर्धेच्या माध्यमातून पुन्हा एकदा लातूर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाणार आहे. सर्व स्पर्धकांचं, त्याचबरोबर जे आमचे जे रसिक श्रोते आहेत त्यांचेही मी आभार व्यक्त करेन की आपण सर्वजण चांगला प्रतिसाद देत आहात, चांगले चांगले सहभाग या ठिकाणी नोंदवत आहेत. एक उत्तम दर्जाचे परीक्षक सुद्धा या ठिकाणी लाभलेले आहेत आणि त्याच पद्धतीचे कलावंत सादरीकरणही करतायत आणि 4 डिसेंबरला याचा समारोप पण होणार आहे. जिंकेल कोण, हरेल कोण यापेक्षा सर्वजण कलावंत रंगमंचावरती येत आहेत, यापेक्षा दुसरा आनंद काय असू शकतो? स्पर्धा आहे, मात्र यातून अनेक शिकण्यासारख्या गोष्टी आहेत. आपण सर्व लातूरकर याला प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्व स्पर्धकांना शुभेच्छा देतो आणि रसिक श्रोत्यांचे या स्पर्धेसाठी स्वागत करतो. धन्यवाद.